नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीचं सरकार आलंय राज्यात. उद्या सरकारचा शपथविधी, मंत्रिमंडळ विस्तार आहे. कोण मंत्री येणार, किती मंत्री येणार, हे जोरदार चर्चा आहे. परंतु एक महायुतीचं सरकार, भाजपची छाप असलेलं सरकार, म्हणून या सरकारवर जी नैतिकता किंवा भाजपचा एक धाक, देवेंद्र फडणवीस यांची शिस्त, दरारा, हे जे दिसायला पाहिजे होतं ते असं कुठे दिसत नाही आहे. म्हणजे हे तीन पक्षांचं हे मंत्रिमंडळ, तीन पक्षाचं हे सरकार म्हणजे फ्री फॉर ऑल असं एकूण चित्र जनमानसात तयार होत आहे. ते चांगलं की वाईट म्हणजे ते आता देवेंद्र फडणवीस यांनी विचार करायला पाहिजे. कारण सरकार, कुठलंही सरकार हे कठोर असते, दगडी भिंतीसारखं असते, पाण्यात बसलेल्या म्हशीसारखं असते. म्हणजे म्हशी जशी असली, किती तुम्ही काठी मारा, किती मारा तिला, ती पाण्यातून उठत नाही म्हैस. तर सरकार हे असं पाण्यात बसलेल्या म्हशीसारखं असते. पण ठीक आहे, सरकार आहे, शेवटी हे संवेदना आहे. सरकार म्हणजे ते सरकार संवेदनशील आहे, राज्याला दाखवावं लागते, प्रसंगी कठोरही व्हावं लागते. पण देवेंद्र फडणवीस सरकारने, म्हणजे फडणवीस आणि त्यांचे दोन सहकारी, या दोघांनी शपथ घेतली 5 डिसेंबरला. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार लगेच होईल अशी अपेक्षा होती, पण ते काही झालं नाही. म्हणजे आता 16 डिसेंबरला, 16 म्हणजे 15 डिसेंबरला संध्याकाळी 4 वाजता मंत्रिमंडळाचा विस्तार आहे आणि शपथविधी आहे. नागपुरात आहे. नागपुरात कित्येक वर्षानंतर प्रथमच मंत्रिमंडळाचा शपथविधी विस्तार होतोय. म्हणजे त्यांनी त्या हिशोबाने काय होईना राजभवन उपयोगात येत आहे. नाही तर राजभवन म्हणजे हे पांढरे हत्ती झालेले आहेत.
राजभवनात राज्यपाल राहतात, ते मुंबईत राजभवन आहे तिथे राहतात, नागपुरातही राजभवन आहे, अवाढव्य जागा आहे प्रचंड म्हणजे. पण राजभवनमध्ये इथे नागपूरच्या राजभवनात राज्यपाल क्वचितच येतात, काही काम असेल किंवा प्रसंग असेल. एरवी तर राजभवन म्हणजे रिकामाच असतो. त्या राजभवनची आता किमान या अधिवेशनानिमित्ताने, नागपूर अधिवेशनानिमित्ताने त्याचं महत्व वाढत आहे, हे स्वागतच आहे. परंतु हा शपथविधी, हा विस्तार उशिरा का होईना होतोय, परंतु एक सरकार म्हणून एक जे संवेदनशीलता आहे ती पाळताना इथं कोणी दिसत नाही. असं म्हणजे ही सामान्य माणसाची वेदना आहे, ती भले प्रॅक्टिकल नसेल परंतु ही वेदना आहे की बघ मुंबईमध्ये मुख्यमंत्री राहतात त्या बंगल्याचं नाव वर्षा आहे, वर्षा बंगला. 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी चार्ज घेतला, मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते ते काळजीवाहू मुख्यमंत्री झाले, नंतर उपमुख्यमंत्री झाले, त्यांच्यासोबत अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. आता उपमुख्यमंत्री पदाचा चार्ज घेतल्यानंतर एकनाथ शिंदेंनी अपेक्षा होती की ते तातडीने वर्षा बंगला रिकामा करतील किंवा बंगला रिकामा करणं ठीक आहे, आरामात होऊ शकेल, पण ते लगेच वर्षा सोडतील ही महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा होती. कारण वर्षा हे बंगला नाही आहे, ही महाराष्ट्राची शान आहे. इथे कोण राहतात? इथे मुख्यमंत्री राहतात. जर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी चार्ज घेतला असेल तर इथे दुसरा कोणी दिसायला नको. परंतु शपथविधीनंतर म्हणजे 5 डिसेंबरला शपथविधी झाला या दोघांचा, तिघांचा. त्यानंतर म्हणजे आज 14 आहे, म्हणजे आता आत्ता कुठं ते वर्षा बंगल्यावरचं सामान जे आहे ते आता आत्ता कुठं हलवणं सुरू झालं आहे.
म्हणजे eknath shinde यांचा स्वभाव ऐसपैस आहे, ते धावपळामध्ये विश्वास ठेवत नाहीत असं दिसतंय. परंतु तब्बल 9 दिवस एका उपमुख्यमंत्र्याने मुख्यमंत्र्याचा बंगला वापरावा, तिथे राहावं, तिथून हालचाली कराव्या आणि मुख्यमंत्र्याने म्हणजे ज्याने शपथ घेतली मुख्यमंत्री त्याने त्या सागर बंगल्यावर राहायचं. जेव्हा की ते उपमुख्यमंत्री होते तेव्हाच तो बंगला आहे, सागर बंगला. devendra fadanvis अजूनही सागर बंगल्यावर राहतात आणि हे वर्षा बंगल्यावर राहतात. बंगल्या बंगल्याचा प्रश्न नाही आहे, बंगल्या बंगल्याचं भांडणही नाही, परंतु एक सँक्टिटी म्हणून पदाची सँक्टिटी, संवेदनशीलता, गांभीर्य, परंपरा. मला आठवते शंकरराव चव्हाण यांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. मुख्यमंत्री पदाचा शंकरराव चव्हाण राजीनामा देऊन बाहेर पडले आणि लगेच ST मध्ये बसले. बस ST बसून मराठवाड्यात आपल्या गावात आले. म्हणजे इतका माणूस अलिप्त पाहिजे राजकारणातला की त्याने शंकरराव चव्हाण म्हणजे सांगू शकले असते माझ्यासाठी एखादी टॅक्सी बोलवा, फलाना बोलवा. त्या काळात टॅक्सी म्हणजे मोठी गोष्ट, चैन होती. पण शंकरराव चव्हाणांनी सरळ खाली उतरले आमदार निवासातून, टॅक्सी ST बसमध्ये बसले आणि माणसाला इतकं जे अलिप्त राहता आलं पाहिजे. सत्तेत कुठल्या जागेवर असो, कुठल्याही खालच्या जागेवर असो, वरच्या जागेवर असो, जो अलिप्त राहू शकतो तोच पुढे जाऊ शकतो. आपण पाहिलाय नंतर शंकरराव चव्हाण देशाचे केंद्रात मोठमोठी पदं त्यांनी भूषवली. आज काय होत आहे, वर्षा बंगला अजूनही म्हणजे आज रिकामा होतोय, असं सामान बहुतेक हलवलंय eknath shindeच्या घरचं, परंतु ते ज्या बातम्या येत होत्या की देवेंद्र अजूनही त्यांच्या उपमुख्यमंत्री असताना ज्या बंगला होता सागर त्याच्यावर राहत आहेत, त्यांच्या बैठका तिथेच होत आहेत, त्यांना भेटायला लोक तिथेच जात आहेत.
आणि eknath shinde मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर राहत आहेत, जेव्हा की त्यांनी उपमुख्यमंत्र्याचा चार्ज घेतला होता. आता हे लोक ते पुढाऱ्यांना समजू शकते की बाबा हे प्रॉब्लेम आहे, असे प्रॉब्लेम, पण ते सामान्य माणसाला ते कुठं समजणार? त्यातून सरकारची इमेज, सरकारची प्रतिमा या पद्धतीने लोकांमध्ये जाते आणि हे सरकार आपली काही नवीन इमेज तयार करायचा प्रयत्न करत असेल किंवा त्यांची तशी इच्छा असेल तर हे फार भयंकर आहे ना. आता शपथविधी होईल उद्या, तर प्रॉब्लेम असा आहे की सरकार म्हणजे बीजेपी नेहमी गुप्ततेमध्ये विश्वास ठेवत आली आहे. बीजेपीचं काही खरं नाही, परंतु हे अजितदादा आणि हे जे eknath shinde आहे यांनी सांगायला पाहिजे की बा 2 दिवस आधी, एक दिवस आधी तरी मंत्रिमंडळात कोण शपथ घेणार त्याची नावं तर जाहीर करा. आता उद्या दुपारी शपथ घेणार आहेत, अजून कोण शपथ घेणार आहे कुठं कोणालाच माहीत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र सर्वांना फोन करतील असं जाहीर झालं आहे, पण ही गुप्तता कशासाठी? शेवटी हाही प्रश्न आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तुमचे आमदार तुम्हाला सांभाळता येत नाहीत, ते आमदार तुमच्या अंगावर चढतील म्हणून तुम्ही ते आधी जाहीर करत नाही. उद्या 4 वाजता शपथविधी आहे, आता रात्रीचे 8 वाजता आहे, अजून उद्या कोण शपथ घेणार काही कोणालाच माहीत नाही. नाही, महाराष्ट्र पूर्ण अंधारात आहे. ते रात्री बेरात्री मध्यरात्री तुम्ही जाहीर कराल, ते कोण कोण पाहणार ते? म्हणजे हे महाराष्ट्राच्या लोकांनी एवढे प्रचंड बहुमताने तुम्हाला पाठवलं आहे, वरती कौल दिला आहे, त्यांच्याशी गद्दारी आहे. तुम्ही ओपन राहायला पाहिजे, मोकळं राहायला पाहिजे, पारदर्शक राहायला पाहिजे. त्यांनी तुम्ही तशा गप्पा केल्याही, पण आता कुठं ते आता तुम्हाला तुमचीच माणसं तुम्हाला अडचणीची होत आहेत, त्यामुळे तुम्ही काहीच बोलायला तयार नाही. रात्री बेरात्री आता जाहीर होईल मंत्रिमंडळ विस्तार, उद्या शपथ घेतील, नंतर नागपुरात अधिवेशना निमित्ताने एक 8 दिवसाचा कार्यक्रम होईल ना, निघून जातील. शेवटी लोकांना काहीतरी वेगळं अपेक्षित आहे. प्रश्न हा आहे की तर ठीक आहे, बंगला वर्षा बंगला सोडतायत eknath shinde, चांगली गोष्ट आहे. त्यांच्या बाजूलाच एक मुक्तागिरी नावाचा बंगला आहे. हा बंगला उदय सामंत आधी तिथे राहत होता, त्या बंगल्यात जात आहेत. बाजूलाच बंगला आहे तो, म्हणजे वर्षा जो बंगला आहे त्याच्या बाजूलाच जवळचा बंगला आहे. म्हणजे दोघंही सकाळी मॉर्निंग वॉकला एकत्र भेटू शकतील, देवेंद्र आणि eknath shinde. इतकं <laughs> जवळचा आहे, म्हणजे देवेंद्राने आवाज दिला तर eknath shinde येऊ शकतील, इतकं हाकेच्या अंतरावरचा हा बंगला आहे. ठीक आहे, त्यानिमित्ताने दोघं संपर्कात राहतील, सरकार संपर्कात राहील, महायुतीसारखी वागेल अशी अपेक्षा करायला काय हरकत आहे. कॉमेंट करा. नमस्कार.